स्थानिक स्वराज्य संस्थांना लागलेलं ग्रहण सुटलं, निवडणुका होणार. येत्या 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. जम्मू काश्मीरमध्ये शाळा तसंच दल सरोवरामध्ये युद्ध सरावाची तयारी. मुंबईसह 16 ठिकाणी राज्यामध्ये युद्ध सराव होणार. राजधानी दिल्लीमध्ये घडामोडींना वेग. अजित डोवाल यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. केंद्रीय गृह मंत्रालयानं बोलावली महत्त्वपूर्ण बैठक. भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर गृह मंत्रालयानं बोलावलेल्या बैठकीत चर्चा अपेक्षित. आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानच्या कुरापती सुरूच. पाककडून सलग 12व्या दिवशी शस्त्रसंधीचं उल्लंघन. पाकड्यांवरचे जलनिर्बंध अधिकच कडक. बागलिहार धरणाचं पाणी अडवल्यानंतर आता किशनगंगामधल्या पाण्यावरही निर्बंध. पूंछ इथं दरीमध्ये बस कोसळल्यानं अपघात, दोघा जणांचा मृत्यू. अवकाळीमुळे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आव्हानात्मक परिस्थिती. हिंगोली, अकोला, संभाजीनगर इथं वादळी वाऱ्यांच्या सह गारपीट.